साहेब. हाय ड्युट्या चालू, पगारे बंद आहे, ते आउट बंद, इन्कम फ्री, टेबला खाली. आता उद्या लग्न आहे सासूचं, सासऱ्याचं, जावळ मिळवणीचा भाऊ तर यंदा लग्न पुढं हळद आहे साहेब. धरला पकडला तर मला फोन लावा, तुमच्या आधी पळून जातो, कारण गर्दीमध्ये मार खायचं सोडून दिला एकशे वीस वर्ष झाले साहेब. आता उद्या काय करायचं साहेब? दाढी करायची, फौजदारी करायची का कटिंग करायची साहेब? त्याच्यामुळं रात्री बर्फाला आग लागलो होता, पेट्रोल टाकून इजून आलो. एका गोळीमध्ये पाचशे माणसं मारले, सातशे ऍडमिट केले दवाखान्याच्या बाहेर. जम्मू काश्मीरला गेलतो साहेब, मग त्याच्यामुळं पाय एका गोळीमध्ये पाचशे माणसं मारले, सातशे ऍडमिट केले, दवाखान्याच्या बाहेर ऍडमिट केले साहेब. आता कसं आहे साहेब माहिती आहे का? आता उद्या वरात निघणार आहे आणि पुढं हळदी आहे त्या, बरं का? टेन्शनच घेऊ नका. धरला पकडला म्हणजे मला फोन करा, तुमच्या आधी पळून जातो, कारण गर्दीमध्ये मार खायचा सोडून दिलेला आहे साहेब आपण, बरं का? काय साहेब तुमचं वय कमी आहे, मापात बसत नाही, साहेबाकडे जागा शिल्लक नाही, आउट पण इन्कम फिरीन टॅबला खाली साहेब. धरला पकडला तर कधी बी फोन करा साहेब, तुमच्या आधी हात असतात, कारण जिल्ह्यामध्ये पहिला नंबर आहे साहेबाचा भाकरी खायला. आता बिन पगारीन फुल अधिकारी डंगाल पेटला का निघाले घरी. काल झाडावर ऐंशी एकर ऊस लावला, पत्र्यावर बोर पाडले, बेताडाचं पाईपलाईन घेतली साहेब. मग काय कमी आहे साहेबाला? राहायला झोपडपट्टी, पियाला हाडपट्टी, खायला पानपट्टी, बसायला फटफटी, झोपायला सोसायटी. मग काल तुम्हाला दीडशे वर्षाची पोरगी बघितली आहे त्या मोताराच्या डांबरावाने देखणे, कलर गेला का पैसे वापिस. काल तळ्यामध्ये दीड किलो निरमा टाकून भिजू घातली. मग काय टेन्शनच घेऊ नका साहेब, धरला पकडला तर फोन करा, तुमच्या आधी पळून जाते साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.